Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Atpadi. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
आटपाडीत दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. आटपाडी येथील या मोठ्या हाणामारीत एक तरुण गंभीर जखमी झालाय. 2 दिवसांपूर्वी झालेल्या वादातून हा राडा झाल्याची चर्चा परिसरात सुरू झाली आहे. आटपाडी येथे आज शनिवारी दोन गटांमध्ये झालेल्या वादातून तुंबळ हाणामारी झाल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. या हाणामारीत एक जण गंभीर जखमी झाला असून जखमी तरुणाला तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की 2 दिवसांपूर्वी आटपाडी येथे काही तरुणांमध्ये किरकोळ वाद झाला होता. यानंतर या दोन्ही गटात या वादावरून थोडी धुसफूस सुरू होती. त्यानुसार आज शनिवारी 23 ऑगस्ट रोजी या वादाचा समेट घडवण्यासाठी दोन्ही गट आटपाडीतील जगवार सिटी परिसरात एकत्र आले. यावेळी चर्चा सुरू असतानाच पुन्हा वाद उफाळून आला आणि दोन्ही गटात पुन्हा हाणामारी सुरू झाली. या मारामारीत काठ्या आणि धारदार शस्त्राचा वापर झाल्याने एक जण गंभीर जखमी झाल्याची परिसरात जोरदार चर्चा आहे. तर या मारामारीत गंभीर जखमी झालेल्या तरुणावर आटपाडी येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू झाले आहेत. या वादानंतर आटपाडी परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस प्रशासनाने परिसरात गस्त सुरू केली आहे. या प्रकाराबाबत अद्याप पोलीस ठाण्यात कोणताही गुन्हा दाखल करण्यात आला नाही.
Geo Marathi, ते धडक ते धडक.